नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय सत्यवाणी News. आजपासून 3 दिवसापूर्वी सांगोल्यामध्ये एकनाथ शिंदे यांची सभा होते. त्या सभेमध्ये बाजूला असतात आपले बापू. होय, शिवसेनेच्या फुटीमध्ये सर्वात चर्चेला आलेलं नाव आणि आजपर्यंत चर्चेत राहिलेलं नाव म्हणजे शहाजी बापू पाटील. त्यामुळे शिंदे होते आणि बाजूला शहाजी बापू होते. आता शिंदे सभेला आले म्हटल्यानंतर शहाजी बापू हे फारच चवताळले आणि त्यांनी आपली सगळी मनातली भडास बाहेर काढले आणि भारतीय जनता पक्ष कसा दगाबाज आहे, कसा हरामखोर आहे, त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये कशी आपल्याशी दगाबाजी केली, आपल्याशी त्यांनी कशी गद्दारी केली आणि याच भारतीय जनता पक्षाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कसं प्रामाणिकपणे काम केलं आणि 10 ते 15 हजाराची लीड मिळवून दिली. त्या भारतीय जनता पक्षानं आणि त्या देवेंद्र फडणवीसांना हे शोभत का? विशेष म्हणजे फडणवीसांचं थेट नाव घेऊन शहाजी बापू यांनी भारतीय जनता पक्षावर त्याच्यात असं बडवण काढलं. मग एकनाथ शिंदेंनी ह्या तिसरं ओढलं. मात्र मात्र योगायोग असा की एकनाथ शिंदे यांची सभा संपते आणि बरोबर दुसऱ्याच दिवशी देवेंद्र फडणवीस यांची सभा होते. स्ट्रॅटेजी कशी आहे, जिथं जिथं एकनाथ शिंदे सभा घेऊन जातात त्याच्या मागोमाग देवेंद्र फडणवीस सभा घेऊन जातात. आणि मग कोणाला व्यसन घालायची, कोणावर धाट टाकायची, कुणावर झडप टाकायची, कुणाची बोलती बंद करायची, सगळं कसं प्लॅन केलेलं असतं. लगेच दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस सांगोल्यामध्ये येतात आणि दणकावून सभा घेतात. आता तुम्ही म्हणाल यात नवल काय, नवीन काहीतरी सांगा. होय, मात्र ज्या क्षणी देवेंद्र फडणवीस यांची सभा संपते दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी शहाजी बापू पाटील यांच्या ऑफिसवर धाड पडते. होय, लोकल क्राईम ब्रांच यांची धाड पडते, LCBची धाड पडते. आणि शहाजी बापू हे सगळं बोलत असताना त्यांनी सांगितलं, अचानक सिव्हिल ड्रेसमध्ये काही माणसं आली, मला तर काय समजना, ते सिव्हिल ड्रेसमध्ये होते. आणि मी म्हटलं काय चाललंय काय, तर ते म्हणाले तुम्ही थोडा वेळ शांत बसा, आता मला जास्त माझा आजार पण वाढलेलं आणि त्यामुळं मला जास्त काय बसता येत नाही, पण ते मला बाहेरही जाऊ देत नव्हते. तेव्हा माझ्या लक्षात आलं, सगळा प्रकार लक्षात आला आणि ते सगळं सामान वगैरे अस्ताव्यस्त टाकत होते. आणि मग माझ्या हे लक्षात आलं की माझ्या ऑफिसवर धाड पडले. आणि हे सांगत असताना तेच शहाजी बापू पाटील हे रडत होते आणि रडता रडता ते असं सांगत होते की मी रडणार नाही, मी लढणार आहे. आणि हेच बोलत असताना त्यांनी एक स्टेटमेंट असं वापरलं की आता मी ही निवडणूक संपली, उद्या मतदान उद्या संपलं, मी निवांत 10-15 दिवस विचार करणार आहे आणि त्या विचाराअंती मी निर्णय घेणार आहे की आपण राजकारणात राहायचं की नाही, राजकारणापासून आपण वेगळं व्हायचं आणि आपले झाडे डोंगर म्हणजे सांगायचा उद्देश या सगळ्यापासून आता दूर जायचं आणि आपली शेती करत बसायची. इंटरेस्टिंग गोष्ट अशी मित्रांनो, सांगोल्यामध्ये गणपतराव देशमुख यांच्या विरोधामध्ये ते असं म्हणतात की सातत्यानं आम्ही लढणार.
का तर गणपतराव देशमुख यांच्या विरोधामध्ये मी एकटा लढत होतो. मात्र त्याच शहाजीबापू पाटील यांना गुलाल जर कोणी लावला असेल तर त्या पक्षाचं नाव आहे शिवसेना आणि धनुष्यबाण. होय, उद्धव ठाकरेंनी रिस्क घेऊन शहाजीबापू पाटील, कारण त्यावेळेस त्याचे जे प्रतिस्पर्धी दीपक आबा साळुंके वगैरे हे सगळं तिकिटासाठी तर होतेच पुढं. उद्धव ठाकरेंनी शहाजीबापू पाटील यांना उमेदवारी दिली, ते निवडूनही आले. निवडून आल्यानंतर उद्धव ठाकरेंची भयानक स्तुती केली. मात्र एकनाथ शिंदे यांनी ज्या क्षणी बंड केलं त्याच क्षणी शहाजी बापू हे रस्ता चुकले, ते भरकटले आणि त्यांनी त्या मंडाच्या पूर्वी म्हणजे बघा आमदार होता येत नव्हते इतके दिवस, आता आमदार झाले म्हणजे महत्त्वाकांक्षा कशी वाढत जाते. आता महत्त्वाकांक्षा वाढणं किंवा असणं हे काय चुकीचं नाही, पण आमदार झाल्याबरोबर आपल्याला मंत्रिपद भेटलं नाही ही सल शहाजी बापूंच्या मनात होती आणि त्यांनी धाडकन उद्धव ठाकरे यांना साईडलाईन केलं. तुम्ही बघा, फुटीच्या अगोदरच त्यांचं स्टेटमेंट होतं की मी उद्धव ठाकरेंमुळे निवडून नाही आलो, मी शिवसेना किंवा धनुष्यबाण या चिन्हामुळे निवडून नाही आलो, तर माझ्यावर भाजपनं कृपा केली, माझ्यावर देवाभाऊनं कृपा केली, देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादामुळे मी निवडून आलो. आणि मग आज काय अवस्था आहे, त्यावेळेस उद्धव ठाकरे तिकीट देऊन सुद्धा फुटीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांची स्तुती करणारे, आता मात्र देवेंद्र फडणवीस यांना हे शोभतंय का? लोकसभेमध्ये मी इतकी मारमार केली, माझं आजारपण कॅन्सरपर्यंत जात असताना सुद्धा मी प्रामाणिकपणे काम केलं, त्या देवेंद्र फडणवीस यांना हे शोभतंय का अशी भाषा? म्हणजे रडकुंडीला कोणी आणलं? देवेंद्र फडणवीस यांनी. आणि उद्धव ठाकरेंनी तिकीट दिल्यानंतर तुम्ही स्तुती कोणाची करत होतात तर देवेंद्र फडणवीस यांची. याचा अर्थ भारतीय जनता पक्ष असेल किंवा देवेंद्र फडणवीस किंवा कुठलेही नेते भाजपचे, त्याला भावनांचे दया माया वगैरे हा काही प्रकार नाही. उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची पद्धत सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये आहे आणि त्यामुळे शहाजी बापू यांचं तोंड बंद करायचं असेल म्हणजे आता असं म्हटलं जातं की लोकलचे जे काय गोरे किंवा त्यांनी आरोप केलेत की आता फडणवीसांचं मी नाव घेणार नाही, कारण शेवटी भीती आहे, फडणवीसांचं डायरेक्ट नाव घेतलं तर पुन्हा अजून मोठी धाड पडेल. त्यापेक्षा फडणवीस जे आहे त्यांना साईडलाईन करायचं आणि मग दीपक आबा साळुंके वगैरे असतील किंवा जयकुमार गोरे असतील यांच्यासारख्यांची नावं घ्यायची. मात्र ते आहेत भाजपचे आणि फडणवीस यांना हे धाडेविषयी काही माहीत नाही असं फडणवीस कितीही म्हणत असले तर याच्यावर विश्वास बसतो का नाही. आणि त्यामुळे शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांनी आमदारकी दिली होती, त्यांच्यासोबत ते राहिले नाहीत, गुवाहाटी वगैरे गेले म्हणजे डायलॉगबाजी झाली आणि आता थेट राजकारण सोडून देण्याच्या भाषापर्यंत त्यांना भारतीय जनता पक्षांना आणून सोडलाय. याचा अर्थ हा नंबर फक्त शहाजी बापूचा सुरुवातीला लागलाय, आता अनेकांचे नंबर शिंदे गटाच्या आमदाराचे लागतील. त्यांचा एकच सूत्र आहे, एकतर शरण या नाहीतर सरळ आतमध्ये जावा.
आता बघूया शिंदे यांचे किती आमदार शरण जातात. जे शरण जात नाहीत ते डायरेक्ट आतमध्ये जातात. अर्थात आतमध्ये जाणार नाहीत कारण हे शरण जाणार आहेत, म्हणून तर ते घुसुरत गोवाटी मार्गे गोवा मार्गे सत्तेमध्ये बसले. त्यामुळं या विश्लेषणावर तुमचं मत काय, कमेंट नक्की करा. आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.